बीडमध्ये होणार प्रीतम मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे लढत. राज्यात भाजपासोबत मात्र जिल्ह्यात भाजपाच्या विरोधात आमदार mete. सिबीएससी पॅटर्न धोकादायक, महेश पाटील. आचारसंहिता अंमलबजावणीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. शुक्रवारपर्यंत dharur शहरातील नगर परिषद व ST महामंडळाच्या वाहनांवरील शासनाची जाहिरात करणारी पोस्टर्स हटवली गेली नसल्याने निवडणूक विभागाकडूनच आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी होत नसल्याचे दिसून येत आहे. याबाबत अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आचारसंहितेची अंमलबजावणीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे निदर्शनास आणून दिले. शिक्षण क्षेत्रातील वस्तुस्थितीचा प्रत्येकाने अभ्यास करणे सध्याची गरज असून सिबीएससी पॅटर्न हे धोकादायक असल्याचे मत राज्य शिक्षण मसुदा समितीचे सचिव महेश पाटील यांनी व्यक्त केले. ते dharur येथे स्वर्गीय प्रेमचंद तोष्णीवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित 19व्या पुण्यस्मरण दिनात बोलत होते. आपण राज्यात जरी भाजपाच्या सोबत असलो तरी बीडमध्ये मात्र भाजपाच्या विरोधात असल्याचे शिवसंग्रामचे संस्थापक आमदार vinayak mete यांनी बीड येथे कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगितले. mete यांच्या या विधानामुळे राजकीय गोटात मोठी खळबळ उडाली आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने बीड लोकसभासाठी बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर केली. भाजपाच्या प्रीतम मुंडे विरुद्ध राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे अशी दुरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले. प्रीतम मुंडे या विद्यमान खासदार तर बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत. प्रीतम मुंडे यांच्यासाठी पालकमंत्री पंकजा मुंडे तर बजरंग सोनवणे यांच्यासाठी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आपली प्रतिष्ठा पणाला लावणार आहेत. तर ह्या होत्या आजच्या प्रमुख घडामोडी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत राहा LIVENEWS24 आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.